Gokul Shirgaon येथे अविरत बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, गोकुळ शिरगाव ग्रामपंचायत आणि नंदादीप नेत्रालय कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आलं. या शिबिरात शहात्तर वयोवृद्ध नागरिकांची तपासणी करून अल्प दरात चष्मे उपलब्ध करून देण्यात आले. तसेच मोतीबिंदू तपासणी आणि विविध नेत्ररोगांबाबत तज्ज्ञांकडून मार्गदर्शन देण्यात आलं. यावेळी महात्मा फुले जन आरोग्य योजना, E C H S, E S I C आणि कॅशलेस सुविधा याबाबत माहिती देण्यात आली. वयोवृद्ध नागरिकांना डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याबाबतही जागरूकता निर्माण करण्यात आली. ग्रामीण भागात नेत्रसेवा आणि सरकारी योजना पोहोचवणारे एकमेव नेत्रालय म्हणून नंदादीप नेत्रालयाची ओळख आहे. शिबिरात डॉक्टर शिरीष पाटील, डॉक्टर सुस्मिता गायन, डॉक्टर ओंकार पवार व डॉक्टर सद्दाम नदाफ उपस्थित होते. गोकुळ शिरगाव ग्रामपंचायतीचे सर्जेराव मिठारी, संदीप पाटील यांचे सहकार्य लाभले. सुयश मिठारी, सतीश एरंडोले, संग्राम पाटील, संतोष पाटील, कृष्णात गुरव आणि सुजित पाटील यांनी संयोजन केले. या उपक्रमाचे नियोजन वैभव पाटील व अनुष कामत यांनी केलं असून संस्थेच्या अध्यक्षा पूनम पाटील यांचे मार्गदर्शन लाभले.